जालना जिल्हा स्त्री रुग्णालयात घाणीचे साम्राज्य, रुग्णाच्या नातेवाईकांनी प्रशासनावर केली नाराजी व्यक्त. आरोग्यमंत्री, जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची नागरिकांची मागणी. जालना शहर एक मोठे औद्योगिक शहर म्हणून देशाच्या कानाकोपऱ्यात तसेच विदेशातही प्रसिद्ध आहे. या शहराला स्टील शहर म्हणून ओळखले जाते. मात्र याच शहरात बरेच मुद्दे अजूनही प्रलंबित आहेत. यात प्रामुख्याने आरोग्याचा प्रश्न व शहरातील रस्त्यांचा प्रश्न यामुळे या ठिकाणचे स्थानिक नागरिक त्रस्त आहेत. तसेच जिल्ह्यातील व शहरातील तसेच परिसरातील महिलांचे आरोग्य सुदृढ राहण्यासाठी माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये खर्चून या ठिकाणी सोयीसुविधायुक्त अशी स्त्री रुग्णालयाची इमारत उभी झाली. या ठिकाणी जिल्हाभरातून रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. मात्र याच रुग्णालयात सध्या घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. आपले दुखणे दूर करण्यासाठी रुग्णालयात आलेल्या रुग्णांना पुन्हा एकदा आजाराला सामोरे जावे लागत आहे, कारण या रुग्णालय परिसरामध्ये सर्वत्र घाण पसरलेली आहे. तसेच रुग्णालयात रुग्णांच्या नातेवाईकांसाठी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. रुग्णांना व नातेवाईकांना स्वच्छतेची व्यवस्था नाही. डॉक्टरही रुग्णांना पाहिजे तसा उपचार करत नाही. फक्त रुग्णांना छत्रपती संभाजीनगर येथे रेफर केले जात आहे. कुठलीही सुखसुविधा या जिल्हा स्त्री रुग्णालय येथे होत नसल्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांनी या रुग्णालयाच्या प्रशासनावर आपली नाराजी व्यक्त केली आहे. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी या सर्व प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देऊन या रुग्णालयाच्या कामकाजावर वचक ठेवला पाहिजे, अशी मागणी रुग्णांच्या नातेवाईकांनी केली आहे. महिला रुग्णांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय. 3-3, 4-4 दिवसापासून बाळंतपणासाठी आलेल्या रुग्णांची या ठिकाणी हेळसांड होत असल्याचा आरोप नातेवाईकांकडून होत आहे. रुग्णालयात आलेले रुग्ण व नातेवाईकांना शौचालयात जाण्यासाठी पाणी नाही. तसेच रुग्णालय परिसरामध्ये सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेले असल्याने रुग्णांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असल्याचा आरोप रुग्णांच्या नातेवाईकांकडून करण्यात येत आहे. रुग्णालय परिसरात चोरट्यांचा वावर. रुग्णालय परिसरात घाणीबरोबर चोरट्यांचा वावर देखील मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. आपल्या नातेवाईकांना उपचारासाठी घेऊन आलेल्या नागरिकांचे खिसे सुद्धा कापले जात आहे. दिवसेंदिवस या घटना अधिकच वाढत आहे. यामध्ये रात्रीची एक घटना आहे की रुग्णालयात आपल्या बहिणीला प्रसूतीसाठी आणले असता एका महिलेच्या पर्समधून 15,000चा एक महागडा मोबाईल व रोख रक्कम अज्ञात चोरट्याने लंपास केली आहे. चोरीच्या घटना रोखण्यासाठी रुग्णालय प्रशासनाने उपाययोजना करण्याची मागणी रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी केली आहे. जिल्हाधिकारी जातीने लक्ष देण्याची मागणी. जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या इमारतीत घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिवसेंदिवस तक्रारी वाढत चालल्या असून वरिष्ठ अधिकारी रुग्णांचे व नातेवाईकांच्या समस्यावर व तक्रारीवर कानाडोळा करत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे जिल्हा प्रशासनाने याकडे जातीने लक्ष देऊन आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची कान उघडणी करावी व जिल्हाभरातून येणाऱ्या रुग्णांची हेळसांड थांबवावी अशी नागरिकांची मागणी आहे. तसेच या रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांकरिता व रुग्णांच्या नातेवाईकांकरिता पिण्याच्या पाण्याची स्वच्छता नसल्यामुळे नातेवाईक स्वतःहून परिसरातून विकतचे पाणी आणून पित आहे. यामुळे रुग्णांची व रुग्णांच्या नातेवाईकांची अतोनात हाल होत आहे. या सर्व बाबींकडे जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ साहेब लक्ष देणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
हा बाबा, कुठून आले तुम्ही आणि काय समस्या आहे तुमची आज?
मी मंठा तालुका, गाव किर्तापूर, पोस्ट उसवत, तालुका मंठा, जिल्हा जालना येथून माझ्या सुनाला मी घेऊन आलेलो आहे आणि ॲडमिट केलेलं आहे. पण त्या लोकांनी दवाखान्यात नेऊन सनी माझ्या सुनावर उपचार केला आणि ते मुलाला संडासमध्ये संडास होईना म्हणून ते ॲडमिट केलेलं आहे. परंतु जे लोक होते त्यांनी म्हणे आता 2-4 दिवस सांगा नाही तर आम्ही म्हणलं जालन्या औरंगाबादला घेऊन जाऊ. ते म्हणले तर काही हरकत नाही. त्यांनी उपचार चालू केला, थोडं 25% त्याचा परिणाम झालेला आहे मुलावर. परंतु जे मी लगील गेलो, मला चालता येत नाही आणि मी लगील गेल्याच्या नंतर तिथं संडासमध्ये गेलो, तिथं घाण पाणी नाही, काय नाही. हात धुवायला गेलो तर मला जेवण करायचं होतं. मी सकाळून 8:30च्या गाडून कीर्तपूरमधून जालन्याला आलो आणि त्यावेळेस तिथं पाहिलं तर सरी घाण, जिथं पाहा खिडकीतून जिथं पाहा तिथं तिथे घाण. चालता चालता मी भितडानं टेकन देऊन देऊन माझे हात भरले आणि त्या लोकांनी एकही आणि पांगऱ्याचा माणूस होता एक, तो फवारा घेऊन सन्या इळभर फवारा घेऊन सन्या थकला आणि त्याच्या मुलीला घेऊन सन्या जालन्याला घेऊन आला आणि त्याच्याजवळ 15,000चा मोबाईल त्याच्या मुलाजवळचा होता, त्यांनी ते स्वतः घेऊन सनी तो स्वतः मुलाजवळचा मोबाईल आपण घेतला आणि आपल्याजवळचा मुलाला दिला आणि ते मोबाईल घेऊन आणि त्याच्याजवळचे 15,000 रुपये या दवाखान्यातून काढून नेलेले आहेत. इथं घेताना आणि त्या गार्डनला विचारलं आम्ही कोणाकोणावर लक्ष ठेवा म्हणे, हे शासनाने हे करायला पाहिजे, दोन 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 पोलिसाचे 8-8 घंटे ड्युट्या द्यायला पाहिजे, 24 तासाची ड्युटी देऊन सने त्याला हे शासनाने द्यायला पाहिजे.
काय नाव आपलं?
भाऊराव नामदेवराव फडके, राहणार किर्तापूर, तालुका मंठा, जिल्हा
कुठून आले तुम्ही, काय नाव तुमचं?
नागझिरीहून आलेलो आहे, शेख अकबर का पठाण, नागझिरी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
काय समस्या आहे तुम्हाला?
समाज हे का दवाखान्यात काही सुविधा नाही आहे, बाथरूममध्ये पाणी नाही, प्यायला पाणी नाही, लोक कुठंही थुकतात, कोणताही पुड्या खाऊन काही तिथं नियोजनच नाही काही दवाखान्यामध्ये. आणि दवाखाना इतका चांगला झालेला आहे पण त्याची सुविधा नाही ना काहीच. त्याची तो आरोग्यमंत्र्यांनी असो का शासनाचे कोणीही कर्मचारी असो त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे दवाखान्यामध्ये, तर सुविधा होईल तिथं. आज मोबाईल चोरी हो राहिले, डिलिव्हरी पेशंट आल्यावर परेशान होईल, डॉक्टर येत नाही लवकर, डॉक्टरना बी यायला पाहिजे ताबडतोब. गरीब लोक कशाला येऊ राहिले शासनाचा दवाखाना? हा शासन म्हणतो आम्ही हे फेरी केला ते फेरी केला, कशाच फेरी झालेलं इथं काही सुविधा नाही इथं. त्यांनी ते समस्येवर आरोग्यमंत्र्यांनी लक्ष द्यायला पाहिजे तिथं.
पाणी कुठून आणू लागले तुम्ही प्यायला?
हो, आरोग्य हॉटेलमधून 15-20 रुपयेच बाटले, काही सुविधा नाही तिथं.
काय नाव आपलं?
शेर का पठाण, नागझिरी.
पैसे चले, आमचा मोबाईल गेला, पैसे गेले खिशातले चटच.
हा मावशी, काय समस्या आहे, काय झालं तुमच्यासोबत?
किती गेले? 15,000 रुपये गेले, मोबाईल 15
हो, 15,000 गेले, मोबाईल मोठाच्या मोठा गेला. मग अशाने कसं हे होईल? आणि आम्ही डिलिव्हरीसाठी आणलेले.
कुठून आलेले तुम्ही?
आम्ही मंठा
पान गावात सांगेल ना पूर्ण.
पांगरा गडदे.
मन ठेवून आलेले.
काय नाव तुमचं?
वंदना उत्तमराव गडदे.
कुठून आले तुम्ही आणि काय नाव तुमचं?
संभाजी दत्तात्रय दहिवाळ,
कुठून आले तुम्ही?
नेर शेवगा.
काय समस्या आहे तुमची?
समस्या एकच आहे की टॉयलेटला जाण्यासाठी पाणी नाही, टॉयलेट बंद आहे, टॉयलेट हात धुण्यासाठी पाणी नाही, साफसफाई नाही. ही समस्या आमची. आमचे म्हणणं काय हो आहे, तुमची सुविधा आहे पण पूर्ण का पूर्ण हे होण्यासाठी आम्हालाच पाहिजे सुविधा आहे म्हणून आम्ही इथे येतो. ही आमची सुविधा पाहिजे आम्हाला, बाकी काय नाही. पाणी पाहिजे, पाणी नसल्यामुळं आम्हाला टॉयलेटला स्वतः आम्ही 3 दिवस झालं बाहेर जातोय. तर लेडीज कुठे जाणार आहे? मग कुठे जाणार आहे लेडीज? कुठे जाणार आहे माणूस? गडी माणूस जाऊ शकतोय, मग लेडीज बी जाणार ना, काय करेन? आणि ज्याची डिलिव्हरी झाली ते काय करणार? हां, ती काय करू शकत? साफसफाई नाही सध्या बी, राहू वाटत नाही, त्या बेडवर थांबू वाटत नाही. मग किती घाण थुकून थुकून घाण करायचे, जे थुकतं त्याच्या कारवाई करायची, सीसी कॅमेरे लावायचे आहे ना.
पाणी कुठून येऊ राहिले तुम्ही प्यायला?
पाणी आम्ही खालून नेऊन राहिलोय, खालून बिसलेरी न्यायला लागलो, पाणी प्यायला नाही लागलो. बकेट घेतलं 20-20 रुपयाच्या, 30-30 रुपयाच्या. स्वतः जेवासाठी भांडे धुवायला पाणी नाही तिथं. सगळे लक्ष द्या म्हणून त्याच्या आपचे ते सगळे सुविधा व्हायला पाहिजे नाही तर सरकार आहे बरोबर आहे, सुविधा व्हायला पाहिजे ना.
काय नाव आपलं?
संभाजी दत्तात्रय दहिवाळ.
हां, काय समस्या आहे मामा तुम्ही?
समस्या म्हणजे इथं पाण्याची एक अडचण आहे. इथं लघवीला, संडासला पुरुषांना जाण्याची अडचण एक महत्त्वाची. म्हणजे जायला कुठं जागाच नाही, बाहेरच यावं लागतं. बाहेर जावं तर सर्व रोडवरच यावं लागतं, रोडवर कुठं जागा नाही. आणि सर्व इथं म्हणजे खेड्याचे जास्त लोक राहतात आणि त्याचे पुन्हा साफसफाईची तेवढी हे नाही.
ठीक आहे.
हो.
कुठून आलेले तुम्ही?
आम्ही गडदे पांगरा, तालुका मंठा.